नमस्कार, मी Megha Salunkhe. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बोंबीलची चटणी बनवणार आहोत. तर इथे मी बोंबील कट करून घेतलेले आहे, ते आता तव्यावर छान भाजून घेऊया. आता आपण हे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊया. कढई गरम झालेली आहे, त्याच्यात आपण तेल टाकलेलं आहे. तर थोडा कढीपत्ता टाकूया आपण, कांदा टाकूया थोडा. इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपण छानपैकी भाजून घेऊया. कांदा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण एक मोठ्या आकाराचा टमाटर बारीक कट केलेला आहे, तो टाकूया. तो पण आपण छान भाजून घेऊया. आता आपण बोंबील टाकूया. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. तिखट मसाला टाकूया आपण याच्यामध्ये, चवीनुसार मीठ मिक्स करूया. आपण आता ह्याच्यावर झाकण ठेवूया 5 मिनटं. तर आता आपण पाहूया चटणी तयार झाली आहे काय. तर तुम्ही पाहू शकता छानपैकी बोंबीलची चटणी तयार झालेली आहे. आता आपण याच्यावर थोडी कोथिंबीर टाकूया, मिक्स करूया. तर तुम्ही पाहू शकता बोंबीलची चटणी तयार झालेली आहे. जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.